तर बघू शकता एकदम मोकळे गळ. तर मग कांच्या पण साईडला लागू शकतो गळ. फायनली मित्रांनो परत एकदा आलेलो आहे नदीला आणि आजच्याला थोडा वेगळा प्लॅन आहे, कारण तर या साईडला बिना चाऱ्यावरती मासे लागतात. तर मासे जबरदस्त आहेत एवढ्या जागेमध्ये. तर एवढ्या जागेमध्ये चारा बिलकुल लावायचा नाही अजिबात, नाही काय चपाती नाही, भाकर नाही, पीठ वगैरे काहीच नाही. तर बघू शकता असे गळ लावून सुद्धा आणलेले आहेत मी आजच्याला आणि मोकळ्या गाळाला लागणार आहे या साईडला, कारण तर इथं मासे फिरतात खालनं, असे मासे फिरतात, त्याच्यामुळं असे गळ लावायचे जवळजवळ चार पाच. आणि मग असं थोडं मग याच्यामध्ये गुंतला तिकडं आपल्याला तांगसला आपल्याला कळलं की आपल्याला लगेचच हिसका द्यायचा आहे, मग माशाला अडकतोय आणि नेमका तोंडात तर नाही कुठं पण असा अडकून येणार तो मासा. तर बघू, तर बघू शकता एकदम मोकळे गळ लागून राहतो. तर बघू शकताय तुम्हाला बोललेलं बिना चाऱ्याचं आणि बिना भाकरीचं मोकळ्या गाळाला एकदम, आणि कुठं पण अडकून येतात. तर बघा डोळ्याच्या शेजारी लागलेला आहे गळ, तर मग कंच्या पण साईडला लागू शकतो गळ आणि ह्याच मासे लागतात जास्त करून तर. आणि नवीनच कधीच मग असं कधीच नव्हते पहिले पकडलेले. आणि बघा आजच्याला नवीनच चांगला एक्सपिरियन्स, मला वाटलं नव्हतं की भेटतात म्हणून असे सुद्धा. तर बोलायची इथले लोक की असे मोकळ्या गाळाला सुद्धा भेटतात. तर बघू आताचे मग आले आले आपल्याला लगेचच एक सापडलाय, अजून तरी पाच दहा मिनिटातच सापडलाय आपल्याला. आणि अजून सुद्धा जवळजवळ दोन अडीच तास थांबणार आहे, बघू ते तितक्या टायमात किती सापडतात आणि त्यांना सुद्धा वाढतात मासे. तर चला पाटक्याने ठेवून घेतो गांजामध्ये. तर बघू शकता त्या साईडला सुद्धा एक जण आपलं जे आणि त्याने सुद्धा एक पकडलाय बघा. आणि कांच्या पण साईडला अडकतात उलटे, त्याच्यामुळं जास्त सुद्धा मग ताकद करतात ते मासे. आणि आजचा व्हिडिओ जबरदस्त असणार आहे, इंटरेस्टिंग, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
तर आता मासं ठेवून घेतो मग आपल्याला जिवंतच ठेवायच्यात ते. आणि बघा परत लगेचच त्या साईडला सुद्धा लागलेलं आहे. आणि मग आजच्याला दाखव, दाखव चला. तर बघा लगेचच दुसरा सुद्धा आणलेला आहे आणि आजच्याला जबरदस्त अशी मजा येणार आहे.
नाही तंगुट गुतना कोण
हो
मासा नाही राहता काहीतरी होता ना दुसरं.
कोणी टोकत
तंगुट गुतणार कोण नाही.
वामटे गुतावल्यात.
हे वामटे नेडे कर रे यार.
तर बघू शकता मोकळ्या गाळाला वाम सुद्धा लागलेला आहे आणि एकदम बारक्या साईजचे बघा.
छोटी आहे.
आणि ती वाम थोडी वेगळीच आहे, ती तितकीच असते, त्याच्यापेक्षा मोठी होत नाही ती. बघा तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवतोय. बघा वांबेमध्ये आणि याच्यामध्ये फरक असतोय, ही इतकीच असते आणि त्याला मग अंडे सुद्धा आहेत बघा. तर या साईडला मोकळ्या गाळा साईडला मित्रांनो जबरदस्त मजा लागली पटापट. आता मला लागल्याच्या नंतर लगेचच दोघांना सुद्धा लागले आणि एक बारके साईडची वाम सुद्धा लागलेले बघा परतच लगेच.
सोडू का?
तर बघा दुसरा सुद्धा मासा परतच लगेचच मग पाटापट आता लागायला सुद्धा लागल्यात आणि ते पण खास करून तर मोकळ्या गाळाचे बघा. आणि मला सुद्धा निसटून घ्या निसटत सुद्धा जास्त, कारण तर गळ मग मोकळा गळ तर कंच्या पण गळाचा असं निसटून जातात ते.
गड्याचा बास का
तर बघा तो
गड लय जड बास काय रे
तर बघा निसटून गेला आणि त्याची एक खवली सुद्धा आलेली आहे बघा.
लय लांब अडकतं तिकडून.
काय काय काय
त्याचं थोडा पक्क्या साड्या गुरसाळे आणला तो अंडा होता ना हे आणि पक्का बघू मग आता ते हाडे तिकडे आले.
तर बघू शकताय दुसरा लगेच सापडलाय आणि ह्यो थोड्या मोठ्या साईजचा आहे.
तात्याने आणलं ते कसं आणलं
आणि बघा एकदम मोठा गळ जबरदस्त असा अडकलाय सुद्धा त्याला खालच्या माझ्या पोटाच्या बाजूला.
तात्याने गळ आणलं, तात्याने चांगलं आणलं ना.
तर मजा तर येते आणि त्याच्यात गळ सुद्धा माझ्या दुसऱ्यांच्या अडकतात. तरी मासा लागला तरी सगळ्यांचे पूर्ण गळ अशा अडकतात एका मेरीच्या टांगसाला. तर चला आपला दुसरा आहे आणि जातोय बघा तीन तर झालेत आपले.
घेऊन जबरदस्त
काहीच करायला लागत नाही, फक्त गळ मोकळे टाकायचे आणि फक्त वाढायचे.
वाड आहे
कारण तर इथं मासे बघा तुम्हाला दिसतच असतात थोडे असे वरती सुद्धा येतात तिथं तेवढ्या जागेत. आणि तिकडं सुद्धा त्यांनी सुद्धा लगेचच पकडलंय बघा. त्या साईडला सुद्धा दोघ जण आहेत आणि त्या साईडला सुद्धा भेटतात.
सध्या गाठोडे काय वर
तर आता पाऊस सुद्धा थांबलेला आहे, कारण तर बघा वातावरण चांगलं सुद्धा झालंय आणि बऱ्याच दिवसानंतर ऊन सुद्धा पडलंय. तर आता मी थोडा जागा चेंज करतोय आणि इथनं अशी थोडी धार आहे त्याच्यामुळं असं तंगूस खालच्या बाजूला असं वाहून जातोय. तर इथं दोघं जण आहेत त्या कांबळ्यापाशी, तर तिथं मी जाऊन बघतोय आता. त्या साईडने माहिती तिरका असं टाकायचं त्या साईडला आणि असं वाढायला चांगलं जातंय असं बोलतात. त्यांनी त्यांनी सुद्धा दोन तीन पकडल्या त्या साईडला सुद्धा. तर चला त्यांच्याजवळ जाऊ आपण, पण थोडं तिथं पाण्यामध्ये उभं राहायला लागतंय तेवढ्या जागेमध्ये. तर चला तरी सुद्धा जाऊ, मजा येते त्याच्यामुळं. आणि मोकळ्या गाळाला खास करून तर त्याच्यामुळं काय बिना चारा लावताना मासे सुद्धा भेटतात, तर जबरदस्त मजा येते.
तर चला मी सुद्धा एवढ्या जागेत थांबतो आता. आणि काय माहित या कमेरीच्या तांगसाला अडकते ना असं वाटतंय, तिघ जण आहे त्याच्यामुळं बघू. आणि लोकेशन बघा जबरदस्त इथनं दिसतंय सुद्धा आणि पाऊस सुद्धा मग थांबलेला आहे, त्याच्यामुळं मजा सुद्धा येते. बरेच दिवस पाऊस सुद्धा पडायचा आणि मासे पकडायला जमायचं नव्हतं, तर आत्ता एकदम पाऊस शांत झालेला आहे. आणि बघा आत्ता एवढ्या जागेत आपल्याला टाकायचं आहे गळ. फायनली रोयादासने सुद्धा पकडलेलं आहे आणि घालवलेलं सुद्धा आहे लगेचच आपल्याला त्याला.
गेला.
आणि निष्ठून सुद्धा मग गेलं, कारण तर ते साईडला सुद्धा अडकतात त्याच्या पंखाला, नाहीतर जातात ते निष्ठून.
हा,
आणि जर चारा लावल्याच्या नंतर मग भेटतात तरी तोंडामध्ये गळ अडकतोय.
लगेच कर मग.
आणि एवढ्या जागेत एकदम पाण्यामध्येच उभं सुद्धा राहायला लागतंय, बघू शकताय. चला आता सगळ्यांकडे रॉड आहेत आणि खास करून तर रॉडने मग चांगला असा त्याला माशाला असा जोरात असा हिसका असा बसतोय, त्याच्यामुळे मासे सुद्धा अडकतात. आणि त्यांच्या तिकडं बाकीचे गडे आहेत त्यांच्याजवळ तर लाकडाचे छेडे मग बांबूचे जे काठे असते ती आहे तिकडं प्रत्येकाकडं. तर आमच्या काही तर तिघा चौघांक जवळजवळ रॉड आहेत आणि रॉडने चांगला माहीत मासा अडकतोय. तर चला अजून सुद्धा दाखवतोय, अजून सुद्धा थांबणार आहे आपण. बघा तिकडं सुद्धा एक पकडलेलं आहे त्यांनी आणि जरी लाकडाचे छेडे असले तरी सुद्धा त्यांना इन्स्पिरस आहे आणि ते पकडतात मग बघा चांगले तर पडतात. शेम दिसतोय तसा पण तो तसा नाही आहे, थोडा वेगळा आहे. आणि याला मग यातला आम्ही सांड मासा बोलतोय, सांड लोळी सुद्धा बोलतात.
सांड मासा सांडलोळी.
तर बघा ह्यो चांगला म्हणजे दिसायला सुद्धा चांगला दिसतोय आणि त्याला बारीक बारीक असे खवले असतात आणि शेम लोळी वाणे असतोय तो बघा.
खायला चांगलं लागतं म्हणून.
आणि एकदम चवदार सुद्धा असतोय, काटे असतात त्याला पण चवदार सुद्धा.
असतोय.
आणि मायावाला ते इतके गळ होते सगळे तुटून गेलेले आहेत. तर आता बघा इतक्यातच माया सुद्धा गळ सगळे माय जवळजवळ चार पाच होते आणि ते सगळे तुटलेले आहेत.
खतरा
तर फायनल आहे तिकडं रुयादासला सुद्धा लागलेलं आहे आणि त्याला मागासपासून नव्हता लागला, तर आता त्याला सुद्धा लागला आहे. आणि मासे आलेले आहेत आणि त्याच्यातही माझा गळ तुटलाय बघा. आणि एकदम मोठ्या साईजचा आहे बघा, किती मोठा आहे बघा, इतका मोठा बघा, एकदम चांगल्या साईजचा लागलेला आहे त्याला, जबरदस्त साईज बघा.
चांगलं साईजला लागणार.
आणि आम्हाला थोडे बारक्या साईजचे भेटलेले आणि याला बघा एकदम जबरदस्त अशी मोठी साईज भेटलेली आहे बघा.
तर बराच उशीर गेला गळ बांधण्यातच. तर आलेलो आहे दोन गळ आताच्या वेळेस जास्त नाही लावले आणि दोनच गळ लावल्यात एकदम मोठ्या मोठ्या साईजचे बघा. असे गळ लावून घेतल्यात दोनच. तर बघू आता दोन गळाला मासे भेटतात का, अडकतात का. आणि पाण्यामध्ये यायला लागतं एवढ्या जागेमध्ये, कारण तर इथं मध्ये जागा नाही थांबायला आणि तिकडं आणि इकडं जागा आहे. आताच काय. तर चला आता करतो सुरुवात. तर बघू शकताय परत परत एकदा रोहिदासने सुद्धा दुसरा सुद्धा पकडलाय बघा. आणि ह्याच्या बरोबर एकदम तोंडाच्या जवळ अडकलाय आणि चांगलं साईज भेटते त्याला. आणि बघा त्या त्याच्याकडे ट्रिपल हुक आहे, त्याच्यामुळे त्याला मासे अडकतात सुद्धा. आणि गांजा तिकडे ठेवलेलं आहे वगैरे. तर ह्या गळाला तर काय जमत नाही. आता मी सुद्धा थोडं वेगळं करतो, याच्यामध्ये अजून सुद्धा एक गळ लावतो आणि ह्याच्यामध्ये आता एक ट्रिपल हुक टाकतोय. मग त्याला थोडं वजन पण होईल आणि लांब सुद्धा जाईल. आणि हे दोन गळ असे ठेवणार आहे आणि त्याच्यात दुसरा गळ टाकतोय एक ट्रिपल हुक. तर बघू चला आहे का आपल्याकडं, असं वाटतं आहे आपल्याकडं चमचे गळ आहे, त्याचा आपण काढू आणि ह्याला बसू. तर चला दाखवतो. तर बघू शकता ह्याला मग चमचे गळ आहे आपल्याकडं आणि त्याला जो ट्रिपल हुक आहे तो आपण आता काढून घेऊ आणि तो आपण बसू त्याच्यामध्ये. दोन गळ आहे त्याच्यामध्ये ह्यो बसू, मग याला मासे अडकायचा जास्त चान्स असणार आहे.
जेव तू.
तर चला हे काढून घेतोय मी आणि आपल्या रॉडला बांधतोय.
टाइम लागून जातो.
तर बघू शकता असे गळ आपण सगळे लावून घेतलेले, ते दोन तसेच ठेवले आणि त्याच्यामध्ये एक ट्रिपल हुक टाकलेलं आहे. अशा गळावरती रोहिदासने तर पकडल्यात, कारण तर त्याच्याकडे थोडा मग असा बारक्या ताराचा आहे तो गळ ट्रिपल हुक, त्याच्यामुळं आणि तो जरा अडकतोय सुद्धा लगेचच. आणि ह्यो थोडा जाड ताराचा आहे म्हणल्यावर याला थोडं अवघड होईल बघू, तरी सुद्धा लावून तर घेतलंय. तर फक्त पाण्यामध्ये टाकायचंय आणि मजाच येते फक्त मोकळ्या गळावर पकडायची. तर आता ऊन जास्त वरती आल्याच्या नंतर काही मासे आता वडत नाही जास्त करून, तर आता सकाळ लवकर यायला लागतं एकतर, आणि नाहीतर मग संध्याकाळी. तर असं दुपारच्या टायमिंगला नाही वडत जास्त करून मासे, मग गुतत नाही गळाला, मग जमा होत पण नाही तिथं तेवढ्या जागेमध्ये. तर बघू आता ह्यांच्या जवळ जाऊ आपण, आणि त्यांच्याकडं पण नाही लागत, कारण तर आता ऊन लय वरती आलंय, दुपारचं टायमिंग झालंय त्याच्यामुळं.
आत्ता असं वाटतंय की संध्याकाळच्या टायमिंगला लागतील. आता बंद झाल्यात, कारण तर असा उन्हाचं टायमिंग झालं आहे आणि दुपारचं पण आता संध्याकाळशिवाय असं वाटतंय की वाढणार नाही. एक तर सकाळ नाही तर मग संध्याकाळ. बघा त्यांना सुद्धा नाही वाढत तिकडं. आणि मगच त्याला भरपूर लोक होते, आता ती कटळून सुद्धा गेल्यात घरी. मग भेटलेले आहेत एक दोन एक दोन दोन तीन तीन असे भेटलेले आहेत त्यांना सुद्धा प्रत्येकाला कालवणाला. आणि आम्हाला सुद्धा मग चार पाच भेटल्यात. तर आता मासे सुद्धा आपण घेऊ काढून, कारण तर आता थांबूनही काय फायदा नाही. मासे बंद झालेले आहेत, पांगलेले आहेत मासे, कारण तर आता संध्याकाळच्या टायमिंगला आणि आता जवळजवळ दोनच वाजल्यात, मग थांबायला मग उशीर सुद्धा लागणार आहे, त्याच्यामुळं आता निघून चाललोय. तर भेटल्यात बघा आपल्याला किती मासे भेटल्यात सुद्धा बघा, जवळजवळ दोन ते तीन किलोपर्यंत आहेत मासे. बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजचे मासे सुद्धा बघा, जबरदस्त साईज माशांची. मोकळे करेन आपल्या पिशवी सुद्धा मोकळे करून घ्यायला लागणार आहेत. तर तीन किलोपर्यंत आहेत नक्कीच मासे बघा, जवळजवळ तीन आणि तीन सहा मासे भेटलेले आहेत बघा, सहा. ते बघा इतके झालेत आपले मासे. तर चला आता इथनं आपण निघून जाऊ, कारण तर एवढ्या जागेत तर नाही मासे ओढत. आणि तिकडं आपल्या साईडला आता जाऊ, आपल्या घरापासनं भरपूर लांब आलतो, तर आता जाऊ घरी आणि तिकडं जाऊ, कारण तर तिकडं सुद्धा पिंकी आणि आई गेलेले नदीलाच मासे पकडायला. तर तिकडं जाऊ आपण, आपले मासे सुद्धा तिकडं जाऊ घेऊन आणि बघू त्यांना किती मासे भेटलेत ते, त्यांच्याकडे जाऊ बघू, तिकडं गेल्याच्या नंतर दाखवतोच. आणि अजून सुद्धा नाही लागले मासे. तर बघा यांनी इथं मोराचे पीस लावून टाकले तिकडे एक. बघा आपण जे मासे आणले होते ते आता पिंकीला काढायला सुद्धा सांगितल्यात आणि येस तोपर्यंत ते काय जिवंत नसून राहिले, कारण तर चिलापी मासे असले तर ते जिवंत सुद्धा राहतात आणि हे मरून सुद्धा लगेच जातात. बघा इतके आपण पकडलेले मासे, बघा इतके मासे भेटलेले आपल्याला.
आणि आता घरी सुद्धा जायला लागणार आहे, कारण तर कालवणाला तर भेटल्यात आपल्याला आणि आम्ही तिघा जणांनी पकडले ते. तर एवढ्या जागेत तर मासे जास्त करून लागत नाही, पण कमी लागतात, जास्त तर नाही. बघू थोड्या वेळ आपण थांबणार आहे, नाहीतरी आपण मासे आणलं तर आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. मासे इथं नाही भेटले तरी तिकडनं तर आपण आणल्यात. तर बघू थोड्या वेळ थांबणार आहे, भेटले तर भेटले, नाही तर निघून जायला लागणार घरी. तर चला आता घरी निघालेलं आहे, कारण तर मासेसुद्धा नाही वडा जास्त आणि थांबलेलो थोड्या वेळ थांबलेलो पण नाही मासे शेवटी, आणि काय गरज पण नाही. तर मासेसुद्धा आपण आणलेले आहेत. तर चला घरी जाऊ आता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.